नमस्कार मित्रांनो, परत शेतकऱ्यांसाठी मोठी खुशखबर. राज्य सरकारच्या माध्यमातून एक नवीन शासन निर्णय घेऊन यामध्ये 400 कोटी रुपयांची निधी मंजूर करण्यात आली आहे. 80% अनुदानावरती शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ दिला जाणार आहे. जो शासन निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे तो पूर्ण शासन निर्णय आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. मित्रांनो, प्रत्येक शेतकऱ्यांनी नक्की ही माहिती पाहायला पाहिजे, कारण भविष्यामध्ये खूप महत्त्वाची ही माहिती आहे. सन 2024-25 मध्ये मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजनेच्या अंमलबजावणीस प्रशासकीय मान्यता देण्याबाबत महाराष्ट्र शासन कृषी पशुसंवर्धन दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभागांतर्गत 16 मे 2024 रोजी हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. मित्रांनो, आता या शासन निर्णयामध्ये निधी कशा पद्धतीने उपलब्ध झालेली आहे आणि अनुदान किती असणार आहे, यामध्ये कोणकोणत्या घटकासाठी हे अनुदान दिलं जाणार आहे याबद्दलची सुद्धा माहिती आपण जाणून घेऊया. राज्यातील शेतकऱ्यांना शाश्वत सिंचनाची सोय उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाने अवर्षण प्रणव क्षेत्र तसेच आत्महत्याग्रस्त व नक्षलग्रस्त जिल्ह्यात मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजना राबवण्यास दिनांक 19 ऑगस्ट 2019 रोजीच्या शासन निर्णयानुसार मान्यता देण्यात आली असून सदर योजना राज्यातील उर्वरित तालुक्यामध्ये देखील राबवण्याचा निर्णय शासनाने दिनांक 18 नोव्हेंबर 2021 रोजीच्या शासन निर्णयान्वये घेतला आहे. मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजनेअंतर्गत सूक्ष्म सिंचनास पूरक अनुदानाबरोबरच वैयक्तिक शेततळे, शेततळ्याचे अस्थिकरण, हरितगृह उभारणे व शेडनेट हाऊस उभारणे या घटकाकरिता अनुदान वितरित करण्यात येत आहे. ध्यानात ठेवा, वैयक्तिक शेततळे, शेततळ्याचे अस्थिकरण, हरितगृह उभारणे व शेडनेट यासाठी हे अनुदान देण्यात येत आहे. आता हे अनुदान कशा पद्धतीने शेतकऱ्यांना दिलं जाणार आहे हे समजून घेणं आवश्यक आहे. या योजनेअंतर्गत प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेअंतर्गत राज्यातील अल्प व अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांना 55% आणि इतर शेतकऱ्यांना 5 हेक्टरच्या मर्यादेत 45% अनुदान देण्यात येते. आता सदर अनुदेय जे आहे अनुदानाशिवाय मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजनेअंतर्गत अल्प व अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांना 25% आणि इतर शेतकऱ्यांना 30% पूरक अनुदान देऊन सूक्ष्म सिंचनासाठी अनुक्रमे 80 ते 75% अनुदान देण्यात येते. ध्यानात ठेवा, मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजना आणि प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना या दोन्ही योजनेअंतर्गत 80 ते 75% अनुदान देण्यात येत आहे. कृषी सिंचन योजनेचे वैयक्तिक क्षेत्र या बाबीचा समावेश सुद्धा यामध्ये करण्यात आलेला आहे मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजनेत.
आता वित्त विभागाने मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजनेस सन 2024-25 या आर्थिक वर्षाकरिता 400 कोटींची अर्थसंकल्पीय तरतूद उपलब्ध करून दिली आहे. त्यानुसार सदर योजनेकरिता सन 2024-25 मध्ये उपलब्ध 400 कोटी निधीच्या मर्यादेत प्रशासकीय मान्यता देण्यात आली आहे. यासाठीच हा शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. आता मित्रांनो, यामध्ये जो उल्लेख करण्यात आलेला आहे, कोणकोणते कार्यक्रम आहेत, कशा पद्धतीने आहेत, निधी कशा पद्धतीने तुमच्या खात्यावरती वितरित केले जाणार आहे, याबद्दलची सुद्धा माहिती असणं आवश्यक आहे. सूक्ष्म सिंचनामध्ये केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेअंतर्गत प्रतिथेंब अधिक पीक सूक्ष्म सिंचन यामध्ये घटकांतर्गत देण्यात येणाऱ्या अनुदानास पूरक अनुदान जो आहे ठिबक सिंचन आणि तुषार सिंचनासाठी अनेक मंजूर कार्यक्रम जे आहेत 300 आहेत ठिबक आणि तुषारसाठी. आता वैयक्तिक क्षेत्रासाठी 100 कार्यक्रम आहेत, एकूण 400 कार्यक्रम या ठिकाणी घेतले जाणार आहेत. मित्रांनो, आता हे जे अनुदान आहे, तुम्ही महाडीबीटी पोर्टलवर अर्ज केलाय, लॉटरी लागलेली आहे, हे अनुदान तुम्हाला कशा पद्धतीने भेटणार आहे हे तुम्हाला समजून घेणं आवश्यक आहे. या योजनेच्या अंमलबजावणीची कारवाई महाडीबीटी प्रणालीद्वारे करण्यात यावी आणि लाभार्थ्यांची आधार संलग्न बँक खात्यावर अनुदानाची रक्कम सार्वजनिक वित्त व्यवस्थापन प्रणालीद्वारे जमा करण्यात यावी असा स्पष्टपणे उल्लेख करण्यात आलेला आहे. ज्या ज्या लाभार्थ्यांनी आधार कार्ड बँकेला लिंक केलेलं नाही आहे अशा लाभार्थ्यांनी त्वरित लिंक करून घेणं गरजेचं आहे. सर्व योजनेचे पैसे आता आधार लिंक बँकेलाच येणार आहेत. हा जर शासन निर्णय पाहिजे असेल तर www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावरती उपलब्ध आहे किंवा व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम ग्रुपची लिंक दिलेली आहे. टेलिग्राम ग्रुप जॉईन करा आणि लगेच त्या ठिकाणी तुम्हाला हा PDF भेटेल. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.